आणि इथे उकडीचे मोदकही मिळतात मित्रांनो.
पारी टिक्का है, मलाई टिक्का है, रेशमी टिक्का है, चिकन टिक्का है, ब्लैक है, अक्का तंदूरी है.
हां, अच्छा, आणि हे काय फ्राय होतंय? आळू वडे एक आहेत आणि पुरणपोळी पण आहे. माझा फेवरेट आहे बघा मसाला, मसाला पापड आहे ना, भेटतंय. आणि हे काय आहे? मासवडी, भरलेलं वांग.
मासवडी
करने का है, दबाने का है. दबाएंगे सादा में, फिराएंगे डिजाइन में, फिराएंगे नहीं.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र सुशांत झोडगे या ब्लॉग चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो मित्रांनो Tilak Nagarमध्ये मालवणी खाद्य महोत्सवमध्ये. हे बघा, सिंधुदुर्ग जिल्हा विकास महासंघ मालवणी खाद्य महोत्सव 2024 आणि ह्याची दिनांक चालू आहे 1 मार्च ते 10 मार्चपर्यंत आहे, सायंकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
चकली बनाइए, नमकीन बनाइए, सेव बनाइए, पास्ता बनाइए, गाटिया बनाइए, कुरड़ा बनाइए.
ये कितने का है भाई ये?
100 रुपया है सब, 100 रुपये का पूरा सेट है मैम. 15 साचा एक मशीन 100 रुपया है मैडम. आपने ऐसा पीठ को लोड करेंगे और ये देखेंगे आप इसमें चकली, मोदक, वड़ी, सांडगा, बरी, केक आइसिंग, केक डेकोरेशन कैसा बनाते हैं. सिर्फ प्रेस करने का है, दबाने का है. दबाएंगे सादा प्लेन चकली, रोटेट करेंगे, डिज़ाइन चेंज. ये डिज़ाइन चकली घर पे इस टाइप से आप बना के तैयार करेंगे. मोदक बनाते हैं, यहाँ से दबाने का है. खोवे का, मावे का, पीठ का, पेड़े मोदक, दाल का, तुअर दाल का, मूंग दाल का, उड़ीद दाल का. घर पे आप ऐसा सांडगा बरी बना के तैयार करेंगे सब्जी सालन के लिए. फिश करने का है, दबाने का है. दबाएंगे सादा में, फिराएंगे डिजाइन में, फिराएंगे नहीं सिर्फ दबाएंगे सादा में. तो इसी तरीके से।
कोकम सरबत आहेत. अजून काय आहे? याला काय म्हणतात आहे?
मी सगळे नॅचरल सरबत आहे. कोकम सरबत, आंबा सरबत, आवळा, पेरू, जिरा मसाला, गुलाब, जिंजर लेमन,
नॅचरल. ओके, अच्छा,
पूर्णपणे नॅचरल. आणि ह्या इथे ड्रिंक हे रेडी टू ड्रिंक आहेत बॉटल्स, 20 रुपये बॉटल.
ओके,
हे तुम्हाला थंड इथे आईस बॉक्समध्ये मिळणार, तुम्ही घरी पण नेऊ शकता.
हो सर, घरी घेऊन शकतो, थंडही भेटणार. ओके. आणि हे कसं आहेत कोकमचे?
120 रुपये
120मध्ये मोठी बॉटल. किती आहे असेल हे? पाव लिटर, अर्धा लिटरचे.
अर्धा लिटर,
अजून काय काय तुमच्याकडे? हे बघा, फणस वेफर्स आहेत. कसे आहेत हे फणस वेफर्स?
70 रुपये.
70.
गूळ आणि आलं
आणि हापूस आंबा पोळी कशी आहे?
90 रुपये.
अच्छा, 90 रुपये. ठीक आहे. आपण नेक्स्ट काउंटरमध्ये आले मंचुरियन्स मसाले आणि पापड. तर बघूया आता काय काय आहे पापड. मंचुरे दादा, हे कसले पापड आहेत? मसाला, मंचुरियन्स मसाला. बघा, हे मंचुरियन्स मसाला आहे, चिकन मंचुरियन्स क्रिस्पी मसाला आहे, अजून काय आहे?
Veg Manchurian.
Veg Manchurians आहे. अच्छा, तुम्ही घरी बनवू शकता.
हे जिरा पापड आहे, मसाला पापड आहे.
अच्छा, हे जिरा पापड आहे, मसाला पापड.
डॉलरमध्ये मसाला पापड हा जिरा पापड आहे.
हा जिरा पापड आहे.
हे मल्टीग्रेन आहे आणि हे पोटॅटो आहे.
ओके, पोटॅटो हे का कसे पॅकेट दिले ते?
हे 80ला एक, 150ला दोन आहे.
हे का? हे 80ला 150ला 2, 80ला.
कोणते दोन सेम कोणतेही एक घेतलं 80ला एक, 150.
आणि हे कुठलेही घ्या. ओके, कुठलेही घेतला तर तुम्ही तर 80ला एक, 150ला 2. आणि
हे 100ला एक पॅकेट आहे. चिकनचं आहे, चिकन फ्राय, लॉलीपॉप, झिंगा, फिश लिव्हर, तंगडी कबाब.
हे का? ओके, 100.
आणि हे व्हेज कोबी, फ्लावर, बटाटा, गाजर वगैरे सगळं.
हे कसं आहे पॅकेट?
हे कोणतेही घ्या, 100ला पॅकेट आहे.
हो, अच्छा, म्हणजे तुम्ही नॉनव्हेजमध्ये घ्या किंवा व्हेजमध्ये घ्या, 100 रुपये पॅकेट एक.
व्हेजमध्ये एक पॅकेट.
ठीक आहे, आला तर नक्की भेट द्या काउंटरला मित्र. आणि तुम्हाला इथं जर टेस्ट करायचं असेल तर ते फ्राय वगैरे पण करून दाखवतात.
आता चालू करणार तुम्हाला आता सर.
हे बघा, असे इथं फ्राय करून ठेवलेले आहे, तुम्ही टेस्टी करू शकता. ओके, इथं बघू शकता टेमकर मसाले. बघूया इथं काय काय मसाले बघायला भेटतात आपल्याला. हे बघा, इथं तुम्ही पहिलं बघू शकता मच्छी करी फ्राय मसाला, मटन चिकन मसाला आहे, मालवणी आहे, गरम मसाला आहे, बापरे भरपूर काय आहे, लाल तिखट मिरची पावडर आहे. अशा अनेक प्रकारचे यांच्याकडे मसाले भेटले जातील. हे बघा, कसे दादा मसाले तुमच्याकडे?
मसाल्याचे वेगवेगळे रेट आहेत. त्याच्यामध्ये मालवणी मसाला आहे तो 800 रुपये आहे.
अच्छा,
मटन चिकनचा आहे तो 900 रुपये आहे.
ओके,
मच्छी मसाला आहे तो 700 रुपये आहे.
700 रुपये.
काळा मसाला आहे प्युअर किलोचं रेट बोल,
म्हणजे किलोवर बोलताय का तुम्ही? अच्छा, म्हणजे तुम्ही 700 800 वेगवेगळ्या रेटमध्ये तुम्हाला मसाले भेटले जातील.
वेगवेगळे जसे मसाले.
तुम्ही बघू शकता. हे बघा, ही गावठी हळद आहे, परत सोलापुरी शेंगदाणे चटणी आहे. हे काय आहे? स्पेशल बिर्याणी मसाला आहे, स्पेशल घाटी मसाला आहे.
बिर्याणी मसाला.
हे बघा, यांचा नंबर आहे, तुम्ही कॉलही करू शकता त्या नंबरवर. Thank you very much दा.
ओके.
तर मित्रांनो, आता बघा करपे यांचे कोकण मेजवानी इथं आपण आलेलो आहे. इथं तुम्हाला आहे ना बोंबील फ्राय, मांदिली फ्राय, सोनकडी, सुरमई, काळा उसळ, कोळंबी मसाला, गावठी चिकन अशा अनेक प्रकारचे थाळी बघायला भेटतील. हे बघा, इथे बघा, हे आहे चिकन मसाला आहे, गावठी चिकन आहे 180 रुपये, मटन मसाला आहे 200, काळा वाटण उसळ आहे 100 आणि मच्छी करी आहे 100. आणि अशा अनेक प्रकारचे तुम्हाला मच्छी इथं फिश बघायला मिळते. हा पापलेट 250 रुपये. की मांदिली फ्राय पूर्ण आहे का? त्याची काय प्राईस आहे? 120 रुपये. 120मध्ये तुम्हाला ही मांदिली फ्राय करून मिळते. हे बघा, सोनकढी आहे, राईस आहे, चिकन आहे, प्रॉन्स आहे. आणि इथे बघा मटन खिमा आहे 30 रुपये, वजरी पाव 30 रुपये, चिकन खिमा पाव 30 रुपये आणि चिकन कलेजी पाव 30 रुपये आणि जवळा पाव 20 रुपये. हे का जवळा मसाला 100 रुपये आहे, वदडी मसाला 150 रुपये आहे, चिकन खिमा 150 रुपये प्लेट आहे. आणि इथं भेटतंय चिकन सुक्का, हे बघा.
आई हो, वास येतोय.
आणि इथे उकडीचे मोदकही मिळतात मित्रांनो. हे बघा कसे आहेत ताई हे उकडीचे मोदक? किती?
20 रुपयाला एक.
20 रुपयाला हे एक आहे. आता आम्ही आहे ना उकडीचे मोदक घेतोय. उकडीचे मोदक बघूया कसे. बघा, कसं वाटतंय उकडीचे मोदक? टेस्ट चांगले ना? एक ना.
छान छान.
चला आता आपण आलोय टेस्टी पॉईंट्समध्ये. इथे तुम्हाला आहे ना चिकनचे आहे ना, इसको क्या बोलते?
ये पहाड़ी टिक्का है, मलाई टिक्का है, रेशमी टिक्का है, चिकन टिक्का है, ब्लैक है, अक्का तंदूरी है।
हाँ, अच्छा, का तंदूरी है. ये कैसे है बात का तंदूरी प्राइस?
ये 450 का है, ये 150 का है, ये 100 का है, ये 100 का है, ये 100 का है, ये 100 का है.
ओके, अच्छा अच्छा, हे 100 रुपयामध्ये तुम्हाला एक एक भेटी जातील. ये 150 ना, और ये 400 रुपयामध्ये.
450.
हे बघा, आणि यांच्याकडे लॉलीपॉप पण मिळत आहेत.
लॉलीपॉप 150 का 6 पीस आएगा.
6 पीस 150 का.
150 का.
अच्छा, 6 पीस वो 150 रुपयेमध्ये मिळतील. इसको क्या बोलते?
ये चिकन रोल बोला जाता है.
चिकन रोल.
हाँ, 70 रुपीज़ का एक.
इसका कैसा एक प्राइस? 70 रुपयेमध्ये एक प्राइस है. और इसको इसको क्या बोलते?
ये 100 का एक. इसको चिकन मुगल पराठे बोल रहे हैं.
पराठा, चिकन मुगल पराठा 100 रुपयेमध्ये मिळतोय. हे बघा, इथे चिकनचे एवढे प्रकार तुम्हाला मिळतील बघायला. आला तर नक्की भेट द्या. Thank you दादा. आता पुढे बघा काय आपल्याला इथं बघायला मिळतंय. गावठी पोहे हे कसे आहेत ताई?
70 रुपये.
70 रुपयाला. ते तुम्हाला 70 रुपयाला मिळतील हे गावठी पोहे. इथे बघा सुरई तांदूळ म्हणजे काय?
सुरई तांदूळ 50.
हे कशासाठी आपण?
लहान मुलांना किमती देतात ना, त्याच्यासाठी घावणे बनवण्यासाठी.
अच्छा, हे खिमटीसाठी तुम्ही यूज करू शकता. अच्छा, आणि हे बघा उकडा तांदूळ इथे 70 रुपयामध्ये. प्राईस तर त्यांनी लावलेलीच आहे. अजून काय काय बघायला मिळते? डांगर पीठ, हे काय डांगर पीठ काय असतं?
उडदाचं पीठ असतं ते, त्याच्यात कांदा कोथिंबीर टाकून असंच कच्चं खायचं असतं.
अच्छा, कच्चं करायचं असतं त्यासाठी. हे बघा, याची प्राईस आहे 40 रुपये. अजून काय आहे? मसाला कुटीर पीठ काय आहे?
मसाला कूट म्हणजे याच्यात मसाला मिक्स आहे, हे प्लेन आहे.
अच्छा, हे प्लेन आहे, हे मसाला मिक्स आहे, प्लेन आहे. याची प्राईस आहे 60 रुपये आणि याची प्राईस आहे 50 रुपये.
50.
हे कसे आहेत कोकम दादा?
कोकम आहे, हे अर्धा किलो 120 रुपये.
अर्धा किलो 120 रुपये.
हां, हे चिंच आहे, पाव किलो 50 रुपये.
आणि हे काय? चिंच आहे. अच्छा, चिंच आहे पाव किलो 50 रुपये.
हे 1 किलो कोकमचे 200 रुपये.
अच्छा, हे 200 रुपये.
हां, आणि हे इकडे हे गावठी आगळ आहे.
ओके. काय आहे ते?
हे गावठी आगळ म्हणजे आपण सोलकढी करतो.
गावठी आगळ म्हणजे काय? अच्छा, हे सोलकढी करतो ना, गावठी आवळ.
हां,
हे किती लिटरचं आहे?
हे अर्धा लिटरचं आहे, 130 रुपये.
अच्छा, 130 मध्ये तुम्हाला मिळतील मित्रांनो.
हां, हे कोकम नाही, हे कोकम आगळ आहे, हे 2 नंबर आहे.
तिथं कोकम सरबत पण आहे. कोकम 2 नंबर.
हां, हे 80 रुपये अर्धा लिटर आहे.
ओके, हे 80 रुपये अर्धा लिटर आहे. आणि हे किती लिटर आहे?
आणि हे 1 लिटर 130 रुपये.
अच्छा, हे 1 लिटर 130 मध्ये तुम्हाला मिळतील.
हां,
हे बघा, ते घरगुती गावठी कोकम आगळ तुम्हाला इथं मिळतं. नाव पण दिलेलं आहे तिथं, कोकम आगळ. आणि हे कोकम आहे आणि हे गावठी चिंच आहे. मित्रांनो, आला तर नक्कीच भेट द्या एक. आपल्या कोकणातले सर्व वस्तू तुम्हाला इथे मिळतील. धन्यवाद दादा तुमचे, thank you.
Okay.
नाव काय तुमचं?
आमचा अनंत यादव,
अनंत यादव. तुम्ही कुठले?
कुडाळ.
कुडाळमधले, रत्नागिरी.
हां.
रत्नागिरीचे.
धन्यवाद, तुम्ही खूप छान माहिती दिली आम्हाला. धन्यवाद, Thank you.
Thank you.
आणि तसंच आता आम्ही फिरत फिरत पुढच्या काउंटरवर आलेले आणि इथं तुम्हाला बघा इथे श्री थालीपीठ, पुरणपोळी, अळूवडी, पालकवडी, साबुदाणा हे सगळे तुम्हाला मिळतील. आणि यांचं स्टॉलचं नाव आहे अन्नपूर्णा फूड स्टॉल. हे बघा. तर हे काय ताई, हे पाणीपुरीचे आहे. कशी पाणीपुरी तुमच्याकडे? आणि हे याला आपे बोलतात ना, आपे कशी प्लेट आहे? 50 रुपयाला. आणि हे काय फ्राय होतं आहे?
आळूवडी.
आळू वडे. हे कशी प्राईस? 100 रुपये प्लेट. किती पीस येतील?
18 ते 20, 18 ते 20.
18 ते 20 तुम्हाला इथं पीस मिळतील. तसे तर बघा इथून फ्राय करून ठेवलेलं त्यांनी. साबुदाणा वडे वगैरे सगळे आहेत. आणि पुरणपोळी पण आहे.
पुरणपोळी 30 रुपये.
कशी आहे पुरणपोळी? 30 रुपये पुरणपोळी आहे.
साजूक तूप लावून भेटेल.
अच्छा, ह्याला साजूक तूप वगैरे लावून भेटेल. ही थाळी कसली आहे?
थालीपीठ आहे, 100 रुपये प्लेट.
थालीपीठ. अच्छा, ही बघा 100 रुपये प्लेट तुम्हाला मिळतील.
दही, चटणी आणि ठेचा.
तर तुम्हाला ठेचा, दही, चटणी आणि हे थालीपीठ भेटले जातील. Thank you. आणि इथे तुम्हाला मोमोजही भेटले जातील. मोमोज पण आहे इथे बघा, स्नॅक सेंटर.
हाँ, तो बाद में होने के बाद, हाँ, बाद में हो जाएगा तो आ जाओ फिर मैं.
मला इथे पाहायला
हे बघा, बेस्ट स्पोर्ट बेस्ट कॉम्बो आहे 150 रुपयामध्ये.
ओके ओके, हां.
कसे आहे तुमच्याकडे प्लेट?
साईज आमचा त्याच्यात तर व्हेज. आता एक महिना तिथे
100 रुपयामध्ये व्हेज आहे
अच्छा,
लावलो तुम्ही ह्याला
आणि 120 रुपये नॉनव्हेज आहे.
नॉनव्हेज आहे.
पुढे कुर्ल्याला,
ते स्टीममध्ये पण आहे, फ्रायमध्ये पण आहे.
अच्छा, किती
काय विक्रोळीला,
सोबतच हां,
पीस
मग
8 पीसेस मिळतील.
भेटतील?
पावसामध्ये.
8 pieces.
हां, एका प्लेटमध्ये. आणि स्टफिंग पण असं चांगली भरभरून आहे व्यवस्थित असं.
Okay
आणि chicken nuggets आहेत, चिकन पॉपकॉर्न आहे, चिकन फ्राईज आहेत, फ्रेंच fries आहे.
okay okay okay.
या सगळ्या गोष्टी आपण ठेवतो. तर कोम्बो ऑफर पण देतो.
Combo offer पण आहे ही का?
जर सर्वांना जर वेगळं वेगळं जर खायचं असेल तर व्हेज आणि नॉनव्हेजचा कॉम्बो वेगळा ठेवलेला आहे.
ओके
तर 4 मोमोचे पीस मिळतील, chilli garlic potato puffs, French fries आणि कोणती पण एक कोल्ड्रिंक घेऊ शकतात.
okay ओके
चिकनमध्ये पण chicken momos, chicken nuggets, French fries आणि कोणती पण एक cold drink.
Okay
so that जर लेकरं वगैरे येत आहेत आणि पॅरेंट्स वगैरे येतात तर त्यांना लेकरांना फ्रेंच फ्राईज पण मिळून जाईल आणि मोठे लोक मोमोज खाऊ शकतात.
okay
मग झाल्यानंतर काहीतरी कोल्ड पाहिजे तर कोल्ड्रिंक पण ठेवलेली आहे. आता असं कॉम्बो ऑफर आपण केलेला आहे.
okay. दादानी खूप छान माहिती दिली. Thank you very much दादा.
Thank you, thank you.
आला तर नक्की भेट द्या तुमचं.
Yes.
तर चला आपण आता पुढच्या स्टॉलमध्ये आलो. इथं तुम्ही बघू शकता शिवशक्ती फास्ट फूड. इथं तुम्हाला मासवडी, कोथिंबीर वडी, व्हेज थाळी, उकडी मोदक. तर बघूया. ठीक आहे, इथे तुम्हाला बघायला मिळते कोथिंबीर वडी आहे, ते चिकन लॉलीपॉप आहे, हे मोदक पण भेटतंय. आणि हे काय आहे?
मासवडी.
मासवडी. हे कशावर बनवले जात?
रसा येणार, भाकरी येणार.
अच्छा, हे का
हा,
कसे आहे?
100 रुपये प्लेट आहे.
100 रुपये प्लेट.
भाकरी एक येणार, रसा येणार आणि दोन वड्या येणार.
अच्छा, 2 वडा. अच्छा, एक्स्ट्रा पण तुम्ही घेऊ शकता इथे.
भाकरी काय पाहिजे तुम्हाला, ते पाहिजे एक्स्ट्रा.
फर्स्ट टाइम बघतोय भाकरी येते बघा.
30 रुपयाला. ज्वारी बाजरी दोघी आहे.
ओके, ठीक आहे.
आणि भेंडी मसाला कसा आहे?
सेम 50 रुपये.
50 रुपये.
आणि हे पण
50 रुपये.
कुठली पण भाजी घ्या 50.
तर कुठलीही भाजी तुम्ही घेतली तर 50 रुपयामध्ये तुम्हाला मिळते. माझा फेवरेट आहे बघा मसाला, मसाला पापड आहे ना, मसाला पापड. काय प्राइस आहे मसाला पापड? 50 रुपये. हे बघा मसाला पापड इथं रेडी होत आहे 50 रुपयामध्ये. मित्रांनो किती मोठा मसाला पापड तुम्हाला मिळते. हे त्याच्यासोबत तुम्हाला बघा टमाटा आहे, गोबी आहे, निंबू, कांदा, कोथिंबीर, हा चाट मसाला आहे ना, आणि शेजवान चटणी पण आहे. सगळं फ्लेवरमध्ये आणि वरतून शेव पण टाकून मिळते तुम्हाला फक्त 50 रुपयामध्ये. कशापासून बनवलेलं ते?
तांदूळ आणि मक्का.
तांदूळ आणि मक्याचे आहे. हे बघा हे. तो मित्रांनो आपण नेक्स्ट काउंटरमध्ये आले तर तुम्ही बघू शकता आयुर्वेदिक आदिवासी तेल ऑइल्स. तर आपण ह्या एक्झिबिशनमध्ये पण तुम्हाला बघायला भेटतील. आता हे दादा इथे आपल्याला थोडेसे इन्फॉर्मेशन देतील, माहिती देतील.
बालों के लिए तेल है जो झड़ रहा है, टूट रहा है, 3 दिन में रुका देगा, डैंड्रफ हटाएगा, 3 दिन की गारंटी होती है। जो पहले कितना झड़ रहा था कितना कम हुआ देख सकते हो, एक दिन की गारंटी बता रहा हूँ। ये लंबे करने के लिए, ब्लैक हेयर के लिए होता है। 1 महीने का होता है, 3 महीने कोर्स होता है।
ये 3 महीने का कोर्स।
ओके.
ये वाला जो गंजापन के लिए, नए से बाल उगाने के लिए पेड़ का दूध होता है।
ओके.
हाल मोटा पेड़ का दूध है, नए से बाल ग्रोथ करने के लिए।
अच्छा.
ये आदिवासी तेल होता है, कोई कंपनी का नहीं, कोई केमिकल नहीं है, कोई साइड इफेक्ट नहीं है। दोबारा चाहिए तो आप नंबर ले सकते हैं, नंबर से मंगा सकते हैं।
ओके.
ये नंबर है,
जला के निकालते हैं।
ओके मित्रांनो, हा नंबर मी मेन्शन करतो व्हिडिओमध्ये, तुम्ही ऑनलाईन या यांना कॉल करून ऑर्डर करू शकता, राईट?
हाँ, कोरियर से मंगा सकते हैं।
कुरियर से मंगा सकते हैं। एक बार ट्राई कर।
हाँ, मेरा नाम नवीना है।
आपका नाम और ये कितना है लीटर का ये?
ये आधा लीटर का है, 1200 का है।
आधा लीटर का है। ओके. और जो हम लोग ऑनलाइन मंगाते हैं उसके आपके क्या कहना है?
वो ऑनलाइन से बोलने से एक के साथ एक फ्री भेजेगा, वो पानी भेजेगा। ऐसा देख सकते हैं आप, पानी है ये।
अच्छा, ये देखो, ये हम हाँ, हे तुम्ही ऑनलाईनमध्ये बघू शकता, हे डुप्लिकेट आहे.
ये पानी होता है।
वही ना, नंबर भी नहीं रहता है।
अच्छा,
ये लगाने से पूरा बाल झड़ेगा आपका। ये वाला नेचुरली तेल होता है।
ओके ओके
झड़ने वाला बाल आपको 3 दिन में भी रुकाट कर देगा, मजबूत कर देगा। नए से बाल उगाना चाहिए तो 1 महीने का गारंटी होता है, 3 महीने का रिजल्ट होता है इसका, लंबे बालों का।
ओके ओके. और ये क्या है?
जो ऑनलाइन से मंगाएंगे ना, सब पानी है, ये ओरिजिनल तेल होता है।
ये जो सरदर्द हो, माइग्रेन हो, उसके लिए होता है। जो पूरा सब दर्द।
अच्छा, मग तुम्हाला डोकंदुखीसाठी सर दर्द आहे असं बोलतात ना?
चेक कर लो, खोल के देख लो।
आ जाओ, थोड़ा थोड़ा लगा के देता हूँ, आ जाओ।
हाँ, मेरा तो बहुत सर दुखता है भाई रोज.
ये अंदर जाके जलाता है तभी तो नॉर्मल करेगा।
हम डायरेक्ट कोरियर से भेजेंगे आपको।
2 मिनट जलेगा सिर्फ,
निकाल के
आँख में गया.
आँख में नहीं जाता है, अंदर जाएगा तो नस नस जाम हो जाती है, उसको खुलाता है।
अरे बाप रे,
पानी है ये।
इसमें सब जंगली होता है, जंगली प्याज, जंगली अदरक, जंगली लहसुन, सब डाल के पका के निकालते हैं।
बहुत दर्द है. जंगले. ओके,
ये आदिवासी होता है।
कितने का ये?
ये 100 रुपए का है।
100 रुपये का.
ये किस चीज के लिए?
अरे
ये तांबे, ये हम खुद ही बनाते हैं, खुद ही बेचते हैं।
ऐसा ओरिजिनल रहेगा तो ऐसा रहेगा तेल।
हे का मित्रांनो, हे ओरिजिनल आहे आणि एकदम गाढ आहे, पाणी नाही आहे.
ये ओरिजिनल तेल होता
अभी बैठो, फ्री मसाज भी है, फ्री मसाज करके देख सकते हो।
ओके ओके, कैसे फ्री मसाज में समझे नहीं.
एक दिन का भी रिजल्ट देख सकते हो आप।
है। एक दिन का डेमो देते हैं, फ्री मसाज है।
अभी बैठो
हाँ हाँ
पहले नंबर में क्या होता है, झड़ने वाला बाल ही रुकाता है, मजबूत कर देता है बालों को, इसके लिए फ्री मसाज है।
हाँ, ओके.
ऐसा
नहीं, एक ढक्कन पूरा,
3 ढक्कन एक बार
तीन ढक्कन एक बार.
ऊपर ऊपर लगाने से कुछ फायदा नहीं, जड़ों के अंदर जाना चाहिए तभी तो असर करेगा आपको।
आपके लिए दो दो ढक्कन चाहिए लेडीज के
कभी भी ऑनलाइन मत मंगाना, मैं पछता है.
अच्छा, ऑनलाइन मंगाया था क्या?
हाँ, मैंने मंगाया था, डुप्लीकेट था, पूरा पानी पानी था. और मित्रांनो एक सांगतो, कधी पण तुम्ही गेलात ना एक्झिबिशन्समध्येच असेल तर मी लास्ट व्हिडिओमध्ये पण दाखवलं की एक्झिबिशनमध्ये आलं तर नक्की घ्या, हे ओरिजिनल तुम्हाला भेटेल.
ये पहाड़ों से निकलता है, इसको दूध की मलाई में लगा सकते हैं, नहीं तो दूध की इसमें लगा सकते हैं, गुलाब जल घोल के लगा सकते हैं।
ये क्या है? ये क्या है?
ये वाला कड़ा होता है तांबे का, जो बीपी शुगर डायबिटीज रहता है उसको कंट्रोल करता है, बॉडी हीट के लिए अच्छा रहता है।
हां
ये सब हाथों से बनाते हैं।
वो क्या है बोल रहे हैं आपने?
हा बघा इथं तांबा पण आहेत. हे काय अंगठी आहे का हे तांबे की?
तांबे की
हे काय कसं आहे हे?
50 रुपये का।
अच्छा, हे 50 रुपयेमध्ये का तांब्याच्या अंगठी. तर नेक्स्ट काउंटरमध्ये इथे तुम्ही बघू शकता छाप आर्ट प्रिंट, 5 मिनिटात टी शर्ट प्रिंट, टी शर्टवर फोटो प्रिंट करून मिळतील का?
आमच्याकडे या टी शर्टच्या डिझाईन आहेत. या डिझाईन जर तुम्ही प्रिंट करून घेतलात तर तुम्हाला 200 रुपयाला मिळणार.
ओके
आणि जर फोटो वगैरे पाहिजे असेल प्रिंट करून असा तर तो 250 रुपयाला मिळणार टी शर्ट सहित.
ओके ओके, या 250 रुपयेमध्ये तुम्हाला असं प्रिंट करून मिळतील. आणि तुम्ही इथं खाली बघू शकता, हे बघा अनेक टी शर्टवर अनेक अनेक प्रकारचे ना मेसेज पण दिलेले आहेत. हे काय हेच आहेत ना, सुट्टी पाहिजे, ऑफलाईन, मंडळ आभारी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे पण फोटो तुम्हाला प्रिंट करून मिळतील.
हां, तेच.
कसे आता जर आम्हाला इथं घ्यायचं असेल तर कसं भेटणार प्रिंट जर आम्हाला घ्यायचं?
तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करायचं, व्हॉट्सअप स्कॅनर आहे व्हॉट्सअपवर.
अच्छा, आहे त्यांचा व्हॉट्सअप स्कॅनर आहे, इथे तुम्हाला स्कॅन करून कसं सांगा माहिती.
हां, तो नंबर येईल, मग त्याच्यावरती फोटो पाठवायचा, तो लगेच आम्ही अप्रूव्ह करून लगेच इथल्या इथे प्रिंट करून देतो 5 मिनिटात.
अच्छा अच्छा अच्छा, 5 मिनिटात.
हां, सगळ्या साईज आहेत आपल्याकडे 20 नंबर.
ओके, मला फॉर एक्झाम्पल आता मला लहान मुलासाठी टायगरचं वगैरे हवे आहे तर
हां, तुम्ही जे काही द्याल ते प्रिंट होणार.
प्रिंट होणार व्हॉट्सअपवर काढून, इथे तुम्हाला सेंड केलं की तुम्ही इथे प्रिंट काढून देणार.
हां,
इथे त्यांची मशीन पण आहे बघा, हे बघा तुम्हाला 5 मिनिटं इथं प्रिंट जे हवे ती प्रिंट काढून मिळतील, बरोबर ना? आणि त्याची किती किंमत आहे एका टी शर्टची?
बरोबर. तुमचा जर फोटो वगैरे असेल तर 250 रुपये टी शर्ट सहित भेटणार.
अच्छा, स्वतःचा फोटो पण आपण करू शकतो.
हां, स्वतःचा फोटो,
ओके, म्हणजे कुठलीही प्रिंट मित्रांनो तुम्ही सांगितलं ते तुम्हाला करून दिले, अगदी तुमचा स्वतःचा फोटोही, लोगो वगैरे कुठलेही.
फोटो, लोगो वगैरे काही असेल.
आणि जर तुम्हाला इथे यायला नाही भेटलं तर तुम्ही या नंबरवर कॉलही करू शकता. हे बघा 8591595353. आता नेक्स्ट काउंटरमध्ये इथं काय बघायला भेटते, जळगावचे सुप्रसिद्ध नागली नाचणी पोंगे, नाचणीचे आहेत, नाचणीपासून बनवलेले आहेत.
ते नाचणीचं आहे. हे मक्याचं पण आहे.
आणि मक्याचे कसे आहे पॅकेट?
60ला एक, 100ला दोन आहे.
अच्छा, हे 60ला एक, 100ला 2 तुम्हाला मिळतील. आणि इथं तुम्हाला टेस्टिंगसाठी फ्राय करून पण देतील हे बघा.
सुट्टे नाही ते.
आणि हे कशा जात आहे?
हे मक्याचं आहे.
हे मक्याचे आहेत. आणि हे कसं पॅकेट आहेत?
हे पण सेम आहे दोन्ही.
सेम, 60ला एक, 100ला 2.
आणि तुमच्यासोबत लहान मुलं असतील तर त्यांना खेळण्यासाठी ही खेळणी इथे अवेलेबल आहेत, तुम्ही एन्जॉय करू शकता. आलात तर नक्की एन्जॉय करा. मित्रांनो, आपण हा एक्झिबिशन एक्सप्लोअर केला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला, बाय.